सध्या संपूर्ण महाराष्ट्रातला शेतकरी संकटात सापडला असताना संपूर्ण पावसाने अगदी गोंधळ घातलेला आहे. अस्मानी संकट शेतकऱ्यांच्या आलेल्या भात पिकावर पडलेला आहे. या ठिकाणी कृषी अधिकारी कदम साहेब संपूर्णपणे आणि वरवटणे सजाचे तलाठी सालुंके तात्या या ठिकाणी उपस्थित आहेत. काही शेतकरी बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. साहेब, शासनाचे आपल्याला आदेश असतील, काय आदेश आहेत? शेतकऱ्यांची भरपाई आपण हे झालेलं संकट आलेलं आहे पावसाचं, आताही आपण पाहू शकता पाऊस येण्याची चिन्ह आहेत, काय आदेश आपणाला प्राप्त झालेले आहेत?
अ, रोहा तालुक्याचे माननीय तहसीलदार साहेब अ, देशमुख साहेब यांनी जे काही बाधित शेतकरी आहेत त्यांचे तात्काळ पंचनामे करण्याचे सर्व अ, जे ग्राउंडचे कर्मचारी आहेत त्यामध्ये कृषी अ, अधिकारी असतील, अ, ग्राम महसूल अधिकारी असतील, यांना तात्काळ पंचनामे पूर्ण करण्याचे आदेश दिलेले आहेत.
साधारण आता हा पाऊस थांबण्याची चिन्ह दिसत नाही. आपणाला काही असा आकडा किंवा तदनंतर आपण पंचनामे केल्यानंतर आकडा होईल की कसं आहे, की शेतकऱ्याला कशा स्वरूपात शासन मदत करेल, काही आपल्याकडे तशी माहिती आहे का?
नाही, ह्याबाबत आता आपण तर काही सांगू शकत नाहीत. आम्हाला जसे आदेश आहेत त्याप्रमाणे आम्ही अ, पंचनामे एकदम ग्राउंड लेवलला येऊन करत आहोत.
साधारण आता आपण वरवटणे आणि विभागात फिरलेत, काय परिस्थिती काय आपल्याला जाणवली असेल?
अ, परिस्थिती शेतकऱ्याची नक्कीच दयनीय आहे एकदम. अ, काही ठिकाणी तर असं निदर्शनास आलं की अ, भात उगवलेला आहे.
उगवलेल्या भातातून काही शेतकऱ्यांना आता आपण ज्या शेतात उभे आहोत एकदम जवळजवळ हा पडलेलाच भात आहे.
हो.
शेतकऱ्याला अगदी हा अस्मानी संकट शासनाने टाळावं म्हणून शेतकऱ्यांची विनंती आहे. आपण एक शासनाचे दुवात या ठिकाणी कदम साहेब उपस्थित आहेत आणि खरोखरच हा संकट तुम्ही आम्ही न म्हणता निसर्गाचा हा रौद्र अवतार किंवा प्रकोप असेल तर आपण या ठिकाणी आलात, धन्यवाद. कॅमेरामन श्लोक म्हात्रेसह उत्तर रायगड जिल्हा प्रतिनिधी सूर्योदय नारायण म्हात्रे.